नमस्कार मैत्रिणींनो, तर काल होतं गौरीचं आगमन, तर आज आहे पूजन आणि उद्या विसर्जन होतं. तर हा 3 दिवसाचा गौरीचा सोहळा किंवा माहेरी आलेला पाहुणचार असतो. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिला निरोप द्यायचा असतो. तर निरोप देताना निरोप कसा द्यायचा किंवा दोरं कसं घेतलं जातं, आता ह्या पद्धतीत प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल असू शकतो, पण बऱ्यापैकी अशा पद्धतीने म्हणजे आमच्याकडे जर ज्या पद्धतीने घेतात ती पद्धत मी सांगते, पण बऱ्याच ठिकाणी अशीच पद्धत असते, थोडाफार बदल होत असेल पण ह्याच पद्धतीने दोरं घेण्याची पद्धत असते. तर ज्येष्ठा गौरी असते कुणाकडे, तर कुणाकडे एकच गौरी असते, तर कुणाकडे 2 गौरी असतात, तर काहींच्याकडे खड्यांच्या गौरी असतात. तर भाग बदलला की पद्धती बदलतात. तर दोरे कसे घ्यायचे किंवा दोरे बांधताना कसे बांधायचे, त्यामध्ये कोणतं साहित्य घ्यायचं आणि कशा पद्धतीने दोरे आहे ते ओटीत घेतली जातात किंवा पदरात घेतले जातात. तर मूळ नक्षत्रावरती गौरी विसर्जन होतं, त्याचसोबत घरगुती गणपतीचं विसर्जनसुद्धा होतं. तर हा पूर्ण दिवस आपल्याला मूळ नक्षत्र हे रात्री 9-9:30 पर्यंत आहे. तर तुम्हाला दोरे घ्यायचं असतील तर तुम्ही सकाळी 6पासून ते रात्री 9पर्यंत घेऊ शकता. आणि दोरं घेण्यासाठी जे काही साहित्य लागतं, आणि तुम्हाला जर अभिजित मुहूर्त हवा असेल तर तो 12 ते 1 ह्या दरम्यानचा आहे, तर त्या वेळातसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण पूर्ण दिवस तसा शुभ आहे. तुम्ही सकाळच्या वेळी दोरं घेतलं, गौरीला थोडंसं हलवून ठेवलं तरी चालतं आणि संध्याकाळच्या वेळेला मग तिला निरोप द्यायचा असतो. गाराणं वगैरे घालतात आणि मग गौराईला निरोप देतात. तर इथं ना दोरं घेण्यासाठीचा जो धागा आहे तो आपल्याला असं आता 5 पदर करून घ्यायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी असे 5-5 सेपरेट दोरे बांधले जातात किंवा असे 5 दोरे एकत्र करून बांधलं तरी चालू शकतं. तर पांढरा दोरा घेतलेला आहे, तर पांढरा घ्यायचा आणि त्या दोऱ्याला हळद लावून घ्यायची किंवा पिवळा दोरा घेतला तरी चालतो, पण त्याला पण थोडीशी हळद शुभ मानली जाते, त्यामुळं हळद लावायची आहे. तर असे दोऱ्याचे हे जे दोरा आहे त्याचा 5 पदर, थोडासा जाडसर दोरा असतो तो घ्यायचा, म्हणजे गाठी बांधायला व्यवस्थित येतात. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे सकाळच्या वेळेला हे दोरे घेतले जातात, 12च्या आत घेतले जातात बऱ्याच ठिकाणी. आणि जे शुभ मुहूर्त किंवा शुभ वेळ पाळतात त्यांचे ते मग टायमिंगवरती घेतात. तर दोऱ्याला ना 5 ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि दोऱ्यामध्ये बांधण्या ज्या गाठी आपण बांधत असतो ना, तर प्रत्येक गाठीला लावलं तरी चालतं किंवा आपण 5 गाठी बांधतो तर 5 ठिकाणी लावून घेतलं तर काही जण 5 बांधतात, काही ठिकाणी 7 बांधतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, किंवा 5 बांधलं तरी चालतं, 7 बांधलं तरी चालतं. आणि ह्यात बांधण्यासाठी हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, आपलं विड्याचं जे साहित्य असतं ते घ्यायचं अगोदर, आणि नंतर दुर्वा, आघाडी, एक जास्वंदीचं फूल आणि मकाचं कणीस किंवा तुरा असतो ना तो सुद्धा घेतला जातो. त्याचसोबत भेंडीचं फूल मिळालं तर ते सुद्धा बांधलं जातं यामध्ये. झाडा एखादी पालवी कोणत्याही एखाद्या झाडाची किंवा 5 झाडाची सुद्धा घेतात. आता प्रत्येक ठिकाणी थोडाफार बदल असतो किंवा तुमच्यापाशी जे साहित्य आहे त्यामध्ये सुद्धा हे तुम्ही दोरं घेऊ शकता. तर ह्या गाठी अशा देत जायचं आणि यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी असं गाठी आपल्याला बांधून घ्यायच्या आहेत. तर ह्याला दोरं घेणं म्हटलं जातं. तर गौरी पाठवणीच्या वेळी किंवा विसर्जनाच्या दिवशी हा कार्यक्रम असतो, गौरी विसर्जन. तर आपल्या असे 5 सुवासनी बायका बोलवल्या जातात आपल्या आजूबाजूच्या आणि या दिवशी भात केला जातो. आता गौरी आपण ज्यावेळी बसवतो ना त्यावेळी गौरीच्या निऱ्याच्या तिथं ना तांदूळ ठेवले जातात दोघींजवळ वाटीत. तर ते तांदूळ नंतर वाढतात असं म्हणजे म्हटलं जातं. तर त्या तांदळाचा त्या दिवशी आपण गौरीपूजन करतो त्या दिवशी तांदूळ ठेवलेले असतात ना, त्या तांदळाचा भात केला जातो आणि तो गौरीला नैवेद्य दाखवला जातो आणि ज्या सुवासनी बायका येतात मग त्यांनासुद्धा तो मग दिला जातो. आणि तो भात खाल्ल्यानंतर हात घरातील आपली धान्याची पोती आहेत त्याला पुसावा असं म्हणतात. तर हे एका गौरीचं दोरं 5 दोरं तयार झालेलं आहे. तर आता दुसऱ्या गौरीचं पण अशाच पद्धतीने 5 दोरं एकत्र करून घ्यायचं आणि त्याला परत हळद लावून घ्यायची. नंतर हळदी कुंकू 5 ठिकाणी लावून घ्यायचं. सेम ह्याच पद्धतीने दोघींचं पण दोरं जे आहेत ते आधी बांधून ठेवायचं. वेगळं वेगळं असं दोघींचं वेगळं वेगळं बांधलं जातात. तर यामध्ये पण ह्यासारखंच म्हणजे अगोदर बांधलं त्याच पद्धतीनं हे पण बांधून घ्यायचं आणि नंतर मग सगळ्या बायका ह्या दोऱ्यांना हळदी कुंकू लावतात. 5 बायका आलेल्या असतात त्या आणि 5 जणी हात लावतात आणि मग गौराईच्या डोक्यावर म्हणजे गौराईजवळ नेतात आणि समईजवळ नेतात आणि मग ते वटीत घातलं जातं, पदरात घेतलं जातात हे दोरं. तर त्या अगोदर समई, आरती, दिवा असेल, अगरबत्ती, धूप जे काय आहे ते लावून घ्यायचं. आणि जो नैवेद्य आपण आणलेला आहे तो अगोदर गौराईला दाखवायचा आणि नंतर मग पूजे म्हणजे दिवा वगैरे लावून घ्यायची, गौराईची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता. ओटी तुम्ही आदल्या दिवशी भरली नसेल पूजनाच्या दिवशी तर ह्या वेळेला तुम्हाला ओटीसुद्धा भरायची आहे गौराईची. आणि जे तुम्ही दोरं बनवलेलं आहे त्यालासुद्धा तुम्ही अगोदर लावून घ्यायचं हळदी कुंकू, परत येणाऱ्या बायका पण लावतात. आणि हा जो भात तयार केलेला आहे गौराईच्या जवळ ठेवलेल्या तांदळाचा, त्यामध्ये तूप आणि साखर टाकलं जातं. तर पाठवणीच्या वेळी आपल्याला सकाळी आपल्याला गौराईला नैवेद्य वगैरे तुम्ही जे काही घरात बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य परत दाखवायचाच असतो. परत हा दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, मग आरती वगैरे करायची. दोरं घेतल्यानंतर तुम्ही आरती करू शकता किंवा आधी केली तरी चालते. तर जो काही तुम्ही नैवेद्य बनवले, आता बऱ्याच ठिकाणी भात, आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीचा बनवा आणि तो नैवेद्य नंतर गौराईला दाखवायचा आहे.
हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं आणि गौराईला आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोरं घेऊ शकता. नंतर हे दोरं ना आपल्याला दिव्यावरती धरायचं, असं गौराईच्या जवळ नेलं जातात आणि नंतर ते ओटीत म्हणजे पदरात असं घेतलं जातात. आणि राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात असं घेताना बोललं जातं. राजलक्ष्मी कुणाची, मग आपल्या मिस्टरांचं नाव सांगितलं जातं. तर अशा पद्धतीने दोघींचं दोरं घेतलं जातात. नंतर नमस्कार करायचा, आलेल्या सगळ्या बायकांना नमस्कार करायचा, त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं. हे जे दोरं आहे ते गौरीच्या डोक्यावरती ठेवून द्यायचं आणि हे तुम्ही गौरी विसर्जन काढल्यानंतर परत पाण्यात सोडू शकता किंवा निर्माल्यात टाकू शकता. इकडं तिकडं असं टाकायचं नाही. वाहतं पाणी असेल तर त्यात टाका, नाही तर निर्माल्यात टाका. आणि हा जो भात आहे तो सगळ्या महिलांना द्यायचा, आलेल्या ज्या सुवासनी बायका आहेत त्यांना द्यायचा आणि नमस्कार करायचा. तर अशा पद्धतीने दोरं आमच्याकडे घेतलं जातात. तुमच्याकडे पण ह्याच पद्धतीने घेत असतील, थोडीफार वेगळी पद्धत असेल, पण आता ज्यांना काहीच माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. नंतर तुम्ही गौराईला थोडंसं हलवायचं आणि तुम्हाला हवं त्या वेळेला परत विसर्जन तुम्ही करू शकता. विसर्जन करताना पण अगोदर हे सगळं परत आपल्याला काढून ठेवायचं आहे. आणि काही जणांचं मग बाप्पांचं घरगुती गणपतीचं विसर्जनसुद्धा या दिवशी केलं जातं. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ उपयोगी पडला असेल. तर उद्या दोरं आहेत बऱ्याच म्हणजे महिलांना जर माहीत नसेल, पहिल्यांदा हे करत असतील तर त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असेच पूजेचे व्रत वैकल्याचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. गणपती बाप्पा मोरया.